शिवाजी महाराज व जरांगे पाटलांचे चित्र रक्ताने काढून आंदोलनास दिला पाठिंबा. शिराळा तालुक्यातील चिंचोली येथील चित्रकार, काष्ठशिल्पकार अशोक जाधव यांनी पिंपळाच्या नाजूक जाळीदार पानावरती स्वतःच्या रक्ताने मनोज जरांगे पाटील आणि अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांचे चित्र साकारून मुंबई येथे सुरू असलेल्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. पिंपळा पानाच्या जाळीसारखा जणू मराठा बांधव चिवटपणाने एक जीवाने एकवटला असल्याने पिंपळा पानाचे चित्र काढण्यासाठी निवड केली. हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसून तलवार उगारून मोहीम फत्ते करण्यासाठी निघाले असल्याचं या चित्रात दाखवलं. तसे मनोज जरांगे पाटील आरक्षणाची मोहीम फत्ते करण्यासाठी मुंबईला गेलेत, म्हणून शिवाजी महाराज आणि मनोज दादांचं चित्र एकाच पानावरती रेखाटलं. पिंपळाच्या वृक्षाखाली ज्ञान प्राप्त करून जगाला शांततेचा संदेश गौतम बुद्धांनी दिला. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध्येयाने, निर्धाराने आणि गौतम बुद्धांच्या शांततेच्या संदेशाचे आचरण करीत जरांगे पाटील हे आंदोलनाचा लढा लढतात. म्हणून पिंपळाच्या नाजूक जाळीदार पानावरती चित्र रेखाटलं असल्याची भावना चित्रकार अशोक जाधव यांनी व्यक्त केली. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या मनस्वी चित्रकार, काष्ठशिल्पकार अशोक जाधव यांनी दिल्ली येथे झालेल्या अण्णा हजारे यांच्या आंदोलनाला गांधी टोपी घातलेल्या गणपतीचे काष्ठशिल्प साकारून या कलाकृतीवरती मी अण्णा हजारे लिहून पाठिंबा दिला होता. BBL मराठीसाठी दिनेश हसाबनीस, नागपंचमीचे शिराळा.
पल्लवीज युनिक क्राफ्ट्स, खास लग्न, मुंज आणि विविध मंगलमय समारंभासाठी नाविन्यपूर्ण भेटवस्तू. तुमच्या आनंदी क्षणांची सुंदर आठवण साकारणारी कलाकृती, मंडल आर्ट, हँडमेड आर्ट, वारली चित्रकला फ्रेम्स. पत्ता: प्लॉट नंबर E47, MIDC, Shirala, Sangli. Call now 9552550005. Maharashtra, Goa आणि सर्वत्र ऑनलाईन डिलिव्हरीची सुविधा. तुमच्या खास क्षणांसाठी खास कला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.